विद्यार्थी मित्रांनो बघा, महाराष्ट्रातील शिखरे असो किंवा थंड हवेचे ठिकाण, खूप काही आपण एकाच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. फक्त व्हिडिओ आपण जे काय शेवटपर्यंत बघत राहायचं आहे. बघा, आपल्या भारतातील शिखरे आपण थोडक्यात बघू. शिखर आहे आणि राज्य. गुरु शिखर आहे बघा राजस्थान या राज्यामध्ये. क्षेत्रफळाने सर्वात मोठा राज्य कोणता तर राजस्थान हा राज्य आहे. आता या राज्याची राजधानी आहे जयपूर. आता जयपूरला पिंक सिटी म्हणून आपण ओळखतो. पुढे आहे दोंडाबेट्टा. दोंडाबेट्टा आहे बघा तामिळनाडू या राज्यामध्ये. भारतातील हा शिखर आहे दोंडाबेटा, जो तामिळनाडू या राज्यात आहे. आता तामिळनाडूची राज्याची राजधानी काय जर असा आपल्याला प्रश्न आला तर चेन्नई. कळसुबाई महाराष्ट्रात आहे. महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर आहे बघा कळसुबाई. महेंद्रगिरी आहे ओडिशा या राज्यामध्ये. ओडिशा राज्याची राजधानी भुवनेश्वर. आता धूपगड आहे महाराष्ट्र, मध्य प्रदेश या ठिकाणी. चला पुढे. आता पुढे आहे महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाण. हे खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. यावरून प्रत्येक एक्झाममध्ये एक तर प्रश्न हमखास येतो की महाबळेश्वर हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे असा प्रश्न येतो. तर महाबळेश्वर हे थंड हवेचे ठिकाण सातारा या जिल्ह्यामध्ये आहे. खंडाळा आहे बघा पुणे या जिल्ह्यात. माथेरान रायगड या जिल्ह्यामध्ये. म्हैसमाळ आहे संभाजीनगर या जिल्ह्यात आणि जव्हार पालघर या जिल्ह्यात. असा प्रश्न येतो की म्हैसमाळ हे थंड हवेचे ठिकाण टिंबटिंब या जिल्ह्यात आहे. तर बघा म्हैसमाळ हे थंड हवेचे ठिकाण संभाजीनगर या जिल्ह्यात आहे. चला पुढे. पुढे आहे बघा भारतातील महत्त्वाची शहरे. यावरती प्रश्न येतो, पुढे देखील येऊ शकतो. गुलाबी शहर आपण जयपूरला म्हणतो. जयपूर आहे बघा राजस्थान या राज्याची राजधानी. पर्वताची राणी मसुरीला म्हणतो आपण. भारताचे प्रवेशद्वार आहे मुंबई. पंचनद्याचे प्रदेश आहे पंजाब. भारताचे पॅरिस आहे जयपूर. मंदिराचे शहर भुवनेश्वर आणि सुवर्ण मंदिराचे शहर आहे अमृतसर. चला पुढे. यावरती प्रश्न तर हमखास येतो की आपल्या महाराष्ट्रातील पठारे. महाराष्ट्रातील पठारे आहे बघा खानपूरचे पठार आहे सांगली या जिल्ह्यात. पाचगणीचे पठार आहे सातारा याच जिल्ह्यामध्ये. औंधचे पठार आहे सातारा या जिल्ह्यात. सासवडचे पठार पुणे या जिल्ह्यात. मालेगावचे पठार आहे नाशिक या जिल्ह्यात. अहमदनगरचे पठार अहमदनगर याच जिल्ह्यामध्ये आहे. असा प्रश्न आपल्या एक्झाममध्ये येतो की खानपूरचे पठार टिंबटिंब या जिल्ह्यात आहे तर सांगली या जिल्ह्यात आहे. औंधचे पठार कोणत्या जिल्ह्यात आहे असा प्रश्न येतो तर सातारा या जिल्ह्यामध्ये. बघा यापैकी यावरती प्रश्न आलेला आहे, पाचगणी पठारावरती प्रश्न आलेला आहे आणि सासवडचे पठार यावरती देखील प्रश्न आलेला आहे. आता प्रश्न नेमकी कसा येतो की पाचगणीचे पठार कोणत्या जिल्ह्यात आहे तर उत्तर असेल सातारा या जिल्ह्यामध्ये. सासवडचे पठार कोणत्या ठिकाणी आहे किंवा कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सासवडचे पठार पुणे या जिल्ह्यात आहे. चला पुढे. पुढील प्रश्न आहे बघा आता कृषी संशोधन केंद्र किंवा कृषी संशोधन संस्था. मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र आहे बघा पाडेगाव, जिल्हा सातारा. आता मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे व कोणत्या ठिकाणी आहे असा प्रश्न एक्झाममध्ये येतो. गवत संशोधन केंद्र आहे पालघर या जिल्ह्यामध्ये. पालघर या जिल्ह्याची निर्मिती दोन हजार चौदामध्ये करण्यात आली होती बघा. सर्वात शेवटी निर्माण झालेला आहे बरं का हा जिल्हा. तर गवत संशोधन केंद्र याच जिल्ह्यामध्ये आहे. पुढे नारळ संशोधन केंद्र रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये आहे नारळ. पुढे आहे सुपारी संशोधन केंद्र श्रीवर्धन रायगड या जिल्ह्यामध्ये आहे सुपारी संशोधन केंद्र. बघा आता यावरती प्रश्न आलेला आहे, यावरती आणि यावरती देखील आलेला आहे. काजू संशोधन केंद्र आहे वेंगुर्ला, जे सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये आहे. बघा प्रश्न आता नेमकी कसा येतो की नारळ संशोधन केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? तर बघा नारळ संशोधन केंद्र आहे रत्नागिरी या जिल्ह्यात, ठिकाण भाट्य. चला पुढे आता थोडक्यात मराठी व्याकरणवर नजर टाकू. मराठी व्याकरण, नोट्याची काय असते? थप्पी. आपण म्हणतो आमच्याकडे काही नोट्याची थप्पी पडलेली नाही. अंबराई, आंब्याची राई, भरपूर आंब्याची झाडं असतात त्याला आपण अमराई म्हणतो. प्रश्नपत्रिकांचा काय असतो? संच असतो बघा. करवंदाची जाळी, आपण डोंगरावर जातो करवंदे खायला तर त्याचे काय करवंदाची काय असते? जाळी असते. जाळ्याला काय करवंद असतात भरपूर. फुल झाड झाडाचं काय तर ताटवा. यात्रेकरूंचा जथा. चला पुढे
महाराष्ट्रातील नव्हे तर आपल्या संपूर्ण भारतातील.
बघा, भरपूर काही वाचायची आवश्यकता नाही, यामध्ये तुमचं भरपूर काही होऊन जातं. भारतातील प्रसिद्ध सरोवर बघू, सरोवर आणि राज्य. वुलर सरोवर आहे जम्मू काश्मीर या राज्यामध्ये. दाल सरोवर जम्मू काश्मीर याच राज्यामध्ये आहे. चिल्का सरोवर ओडिशा राज्यामध्ये. लोणार सरोवर आहे बघा महाराष्ट्र या राज्यामध्ये. सांबर आहे बघा राजस्थान या राज्यामध्ये. हुसेन सागर सरोवर आहे बघा आंध्र प्रदेश या राज्यामध्ये. आता नेमकी प्रश्न कसा येतो हे प्रत्येकाच्या मनात आहे बघा की प्रश्न कसा निर्माण होतो. तर बघा वुलर सरोवर कोणत्या राज्यात आहे असा प्रश्न येतो तर जम्मू काश्मीर. दाल सरोवर कोणत्या राज्यात आहे? जम्मू काश्मीर. चिल्का सरोवर कोणत्या राज्यात आहे? तर ओडिशा. लोणार सरोवर आपल्या महाराष्ट्रात. सांबर सरोवर आहे राजस्थान या राज्यामध्ये आणि हुसेन सागर सरोवर आंध्र प्रदेश या राज्यामध्ये. चला पुढे बघा, हे तर खूप महत्त्वाचं तक्ता आहे. सात बेटाचे शहर आहे बघा आपली मुंबई. बावन्न दरवाजाचे शहर छत्रपती संभाजीनगर.
भारताचे प्रवेशद्वार मुंबई आहे बघा. तांदूळाचे कोठार रायगड, ज्वारीचे कोठार आहे सोलापूर, कापसाचा जिल्हा यवतमाळ, साखर कारखान्याचा जिल्हा आहे अहिल्यानगर, द्राक्षांचा जिल्हा नाशिक, मुंबईचा आहे गवळीवाडा किंवा परसबाग नाशिक, कुस्तीगिरांचा जिल्हा कोल्हापूर, संत्र्यांचा जिल्हा कोणता तर नागपूर, केळी बागांचा जिल्हा जळगाव, सोलापूरची चादरीचा जिल्हा आहे सोलापूर, गुळाच्या बाजाराचा पेठेचा जिल्हा आहे बघा कोल्हापूर, मिठागराचा जिल्हा रायगड, शूरवीरांचा जिल्हा सातारा आणि संस्कृत कवीचा जिल्हा नांदेड हा आहे. चला पुढे, आता खूप महत्त्वाचं आहे बघा, भारतात नोटा कोठे छापल्या जातात? तर एक छोटीशी ट्रिक मी स्वतः बनवलेली आहे, नाम सनी देवल. आता नाम सनी देवल नावरून आहे नाशिक, म वरून म्हैसूर, सनीवरून सलबोनी आणि देवलवरून देवास. आता कसं लक्ष ठेवायचं? नावरून नाशिक जे आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे, म वरून म्हैसूर जे कर्नाटक या राज्यामध्ये आहे. आता या राज्याची राजधानी नेमकी काय जर असा प्रश्न तुम्हाला आला तर कर्नाटक राज्याची राजधानी आहे बँगलोर. आणि इथेल प्रसिद्ध लोकनृत्य कोणता जर असा प्रश्न आला तर यक्षगान. सनीवरून सलबोनी जे पश्चिम बंगाल या राज्यामध्ये आहे, राज्याची राजधानी कोलकाता. देवलवरून देवास जे मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे बघा. मध्य प्रदेश राज्याची राजधानी काय, ज्याला आपण वाघाचा राज्य म्हणतो मध्य प्रदेश राज्याला. आता याची राजधानी काय नेमकी तर भोपाळ. चला पुढे, चला आता इथंच आपण थांबूया.
जातात हे आपण थोडक्यात बघू. बघा ट्रिक कशी आहे, नाम सनी देओल.
पुढील कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवायचा आता हे तुम्ही स्वतः अजून सांगा की कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवायचा आहे, जेणेकरून मी तुमच्यासाठी अ-, तुमच्या अभ्यासासाठी तुम्हाला जे काही सोपं वाटेल आणि तुमच्या अभ्यासात मदत होईल
नावरून आहे बघा नाशिक जे आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे, राज्याची राजधानी आहे मुंबई. म वरून आहे म्हैसूर, कर्नाटक राज्यामध्ये आहे. कर्नाटक राज्याची राजधानी काय जर असा प्रश्न आपल्याला आला तर बँगलोर. सनी, सनीवरून आहे सलबोनी जे पश्चिम बंगाल या ठिकाणी आहे.
हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.